नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज ना गौरीपुजन आहे बरं का, आणि गौरीपूजनच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आम्हाला ना गौरीसमोर आता फळं ठेवायच्यात बरं का, त्यामुळे मला आता 7-8 कणसं काढायच्यात. मकेतली ना 7-8 कणसं काढल्यात बरं का, आणि 4-5 नारळ पण काढून ठेवल्यात, कारण की ना आज दुपारी 12 वाजेपर्यंत ना महालक्ष्मींसमोर फळं झाली, फुलं झाली, गोड पदार्थ झालं किंवा फराळ झालं, हे सगळं ठेवायचं असतं, कारण दुपारी 12 नंतर महालक्ष्मी भोजन करतात. आमची ना सीताफळ काढायचं चालू बरं का, भाई साहब लय मोठे मोठे सीताफळ आहेत, आहे का किती 1 2 3 4 10 सीताफळ काढल्यात, अजून पण इथं 10-15 सीताफळ आहेत. पप्पांनी ना डाळिंब आणल्यात बरं का, काय भारी डाळिंब आहेत, किती 7-8 डाळिंब आहेत इथं. सकाळचं ऊन ना एकदम भारी पडले बरं का. मॅगीला मोकळं सोडले बरं का, आणि मॅगी एकदम उन्हात येऊन बसली है ना. मॅगो उन्हात बसली होय. गुरांची ना सगळी वैरण संपली बरं का, म्हणजे काल वैरण आणली होती पण काल सगळे टाकून दिले, आणि आज तर वैरण काहीच राहिले नाही. मग आता पटकन जाऊन वैरण घेऊन यायची, कारण गुरं मरणाची वरडायला लागली ती, कारण सकाळपासून काहीच टाकलं नाही. म्हणजे एकदाच थोडं गिने गोल होतं तेवढंच टाकलं होतं, पण आता अजून काय टाकलं नाही परत. ही कोयता आणि तरकाट आणि इथल्या 2-3 पेंड्या काढायच्यात घेऊन गोलायच्या आता. आमच्या घरी ना बऱ्यापैकी झाड आहेत बरं का, त्यातलं एक ही कढीपत्ता, आता कढीपत्ता पाहिजे भाजीसाठी. महालक्ष्मी यांना ना पुरणपोळीचा निवद करायचा बरं का, त्यासाठी ही पुरणाची डाळ शिजवली. कधी करणार आहे निवद?
हे काय आता करायचं.
मी ना निवांत पाळण्यामध्ये बसलोय बरं का, कारण बाहेर एकदम गार हवा चालली आणि मला ना 4 वाजेपर्यंत काहीच काम नाही, कारण आता शिक 1 वाजली आणि बाहेरचं पण सगळं काम संपलंय आणि घरातलं पण सगळं काम संपलंय आणि महालक्ष्मींचं पण काही काम नाहीये, त्यामुळे आता निवांत 4 वाजेपर्यंत आराम करायचा आहे. त्यामध्ये थोड्या मोबाईल बघणार आणि थोड्या मग झोपणार आहे. असं साईडला ना सगळं झुरमाया लावल्यात बरं का, इकडच्या साईडला पण झुरमाया लावल्यात आणि तिकडच्या साईडला पण झुरमाया लावल्यात, कारण ह्याच्या मागं ना थोडं पेस आहे जी मोकळा आहे, है का, ही पेस आहे ही दिसून आहे म्हणून इथं साडी टाकली आणि असं झुरमाया लावून टाकल्यात. इथं सगळी खेळणी ठेवल्यात, इथं ह्या लाईनला सगळी खेळणी आहेत, इथं सगळं फळं फुळं आहेत आणि वर सगळं फराळाचं ठेवलं आहे आणि इथं महालक्ष्मी उभा केल्यात. एकदम भारी दिसतंय ना, कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का कसं दिसतंय. आणि इथं मम्मीने रांगोळी काढली, इथं वात आहे, इथं रांगोळी, इथं कणीस नारळ, मग इथं सगळं डेकोरेशन केलंय.
पप्पांचं ना तिकडे औषध मारायचं चाललंय बरं का, कारण इथं मका लावली आम्ही आणि मका थोडं जरा जास्त गवत आलंय, त्यामुळे आता औषध मारायचं चालू आहे इथं. हे ताट ना मी वर घेऊन चाललंय बरं का, कारण आता महालक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा आहे. मम्मीने ना पंचपक्वानाचं नैवेद्य तयार केलं बरं का, म्हणजे पुरणपोळी हे 2 ताटं रेडी केल्यात, ते बी लक्ष्मीसाठी, आणि तिथे एक ताट आहे ते गणपती बाप्पासाठी. आता आम्ही पण जेवायला बसतो बरं का, आणि मम्मीने ना गुळवणी, आमटी, भात, पुरणपोळी, पापड, भजी आणि कुरडई असा एवढा स्वयंपाक तयार केलाय, म्हणजे देवाला निवद केलता, आता तीच आम्ही खातोय. माझं ना आता जेवण झालंय बरं का, आणि आता जायचंय मला वैरण काढायला, कारण आता 4 वाजल्यात, अजून गुरांना काय सुद्धा खायला नाही टाकलं. सकाळी ना इथली वैरण काढली होती बरं का, आता इकडची वैरण काढायची. आणि वारं बी ना लय जोरात सुटलंय बरं का, आहे का, एकदम जोरात सुटलंय वारं सगळं. तर माझ्या ना 2 पेंड्या काढून झाल्यात बरं का, आणि आता काढायची माझ्यात एवढी काय ताकद राहिली नाही. आता कमी जर पडलं ना माकवान टाकून देणार आहे सगळं. पलीकडे तिकडे 2 पेंड्या काढस तर ना, तर वर इकडे पप्पाने इकडे 2-4 पेंड्या काढल्यात. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो बरं का, इथं मवाळ आहे, आहे का मवाळ, उठवायचं तर मन करते पण त्यात काय सुद्धा मत नाही. गुरांना तर वैरण आणून टाकली बरं का, आणि उद्याची पण वैरण आणून झाली. म्हणजे आता मगाशी पण मी 2 पेंड्या काढल्या होत्या आणि आता पप्पाने 2-4 पेंड्या काढल्यात, म्हणजे उद्या सकाळची पण वैरण संपली. आता वैरणीचं तर काही टेन्शन नाही. मम्मी एवढी रेडी बिडी झाली आणि पोळी का लाटती या?
अरे अरे पप्पाला भूक लागली, पप्पा काय खायचं?
भारी फुगली का पोळी?
हम्म.
इथं पीठ आहे, इथं पुरण आहे आणि इथं पोळी.
सुगरण तिलाच म्हणतात जिची पोळी टम फुगते. अशी अशी कोणी पण अशी कोणी पण सुगरण नसते.
पण भारी फुगली बरं का. आहा, आता ना अंधार झालाय बरं का, आणि महालक्ष्मीचं डेकोरेशन ना एवढं भारी दिसतंय ना, थांबा तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. जर ही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा ही ब्लॉग तुम्हाला आवडलाय का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.